या कार्यक्रमाद्वारे आपण अशा महत्त्वाच्या शंभर पुस्तकांबद्दल बोलणार आहोत की निदान त्या पुस्तकांची आपल्याला ओळख व्हावी. सहजे मलयानिलु सुगंधू तया अमृताचा होय स्वादू, आणि तेथेच जोडे नादू जरी दैवगत्या, तरी स्पर्शे सर्वांग निववी स्वादे जिव्हे ते नाचवी, तेवीची कानान करवी म्हणवी बापू माझा. हात निढळावरी ठेवूनी वाट पाहे चक्रपाणी, धाव धाव पांडुरंगे सखे जीवलगे अशी त्या त्याला साद घालू लागल्या. वृंदावन फळ घोळीले साकरा, भीतरील थारा मोडेची ना, तुका म्हणे नाही शांती क्षमा दया, तोवरी कासया फुंदा तुम्ही. ही मराठीतील पहिली वहिली आणि अत्यंत रमणीय अशी प्रेमकथा आहे. कदा नेणो वोढी शरदितुनी काढी शरकदा, कदा धन्वी जोडी वरी वरी ही सोडी तरी कदा, अगा प्रणतवत्सला म्हणती त्या जना पावला, म्हणून तुमच्याच मी स्मरतसे सदा पावला. तिथे झालेल्या युद्धाचे वर्णन आपल्याला अडीचशे वर्षांपूर्वीच्या युद्धप्रथेचे दर्शन घडवते. त्यांनी स्नाने करून तमाम एकमेकास निर्वानिरव करून तमाम अंगात चिलखत व बक्तरे घालून जिरेटोप पेट्या बांधून दारुगोळी लोकांस वाटून तंगबार करून मुहूर्ते सिद्धे होऊन चालले.
प्रिया सुभद्रा घोरमनी या निशाचरे भेटविली, हेची कळेना गुप्त कशी ती एकाएकी झाली.
हर्ष खेदते मावळले, हास्य निमाले अश्रू पळाले, कंटकशल्ये बोथटली मखमालीची लववठली, काही न दिसे दृष्टीला, प्रकाश गेला तिमिर हरपला, काय म्हणावे या स्थितीला, झपूर झा गडे झपूर झा. पूर्व समुद्री छटा पसरली रम्य सुवर्णाची, कुणी उधळली मूठ नभी ही लाल गुलालाची. बालकवींनी वाचकांना आपल्या आसपास दिसणाऱ्या साध्या गोष्टीत सौंदर्य पाहण्यास शिकवलं. परिटा येशील कधी परतून, कोट रेशमी लग्नामधला मानेवर उसवून, उरल्या सुरल्या गुंड्यांचीही वासलात लावून.
केशवकुमारांच्या कवितांना जसा प्रतिसाद मिळाला तसा सर्व कवींना इतर मिळाला नाही.
स्त्री शिक्षण, स्त्री पुरुष समानता, बालविवाह या प्रश्नांची जाण आणि त्याचबरोबर साहित्याची कलात्मकता, कथेसाठी आवश्यक असलेली संवेदनशीलता यांचा मिलाफ आपल्याला विभावरींच्या साहित्यामध्ये झालेला दिसतो.
या पुस्तकामध्ये संस्काराची जी एक प्रचंड अशी ऊर्जा आहे ती इतरत्र क्वचितच मिळते.
बोटीवरच्या प्रवाशांमध्ये इंग्रजी शिकण्याचा आटोकाट प्रयत्न करणारा कार्टेल आहे. वयाची पन्नाशी उलटून गेल्यावर त्याला कोणत्या तरी दूरच्या अनोळखी देशात पोटापाण्याचा धंदा शोधावा लागणार आहे. छातीत पाडसी कितीक खिंडारे, कितीक ढाळसी वरून निखारे, नको ग नको ग आक्रंदे जमीन, जाळीत जाऊ तू बेभान होऊन. त्रुटित जीवनी सुटी कल्पना, ट्रिंग ट्रिंग जैसा खोटा नंबर, सलग जमेना एक भावना, हलो हलोला हलकट उत्तर. तुझी माझी धाव आहे दातापासून दाताकडे, चीनच्या त्या भिंतीवरती बुरजागणिक भूत आहे, दगडाच्याही अंगावरती पिळवणुकीची लूट आहे.
आणि मुख्य म्हणजे कविता लोकांपर्यंत नेणं मला अतिशय महत्त्वाचं वाटतं.
गीत रामायणाचा म्हणजे मी लहानपणापासूनच गीत रामायण ऐकत आलेलो आहे. मी पाच वर्षाचा असताना गीत रामायण पहिल्यांदा त्याचं पहिलं रेकॉर्डिंग झालं.
ऐन जंगलाची वाट चालत असताना अंधारून आल्यावर वाटलेली भीती, नर्मदेच्या प्रवाहाचं नयनरम्य दर्शन, तिन्ही सांजेला आडबाजूच्या देवळात आश्रय घेतलेला असताना अचानक आलेला घोडेस्वार आणि त्याचं शिधा देऊन जाणं, अशा प्रसंगांचं अतिशय प्रत्ययकारी वर्णन गोनीदा करतात. देवयानीच्या सौंदर्यावर आसक्त झालेल्या ययातीच्या प्रेमापासून ते जगातील सर्व व्यक्तींविषयी जिव्हाळा वाटणाऱ्या कच्याच्या व्यापक प्रेमापर्यंत प्रेमाच्या अनेकविध छटा या कादंबरीत प्रतीत होतात.
आता विसाव्याचे क्षण माझे सोनियाचे मणी, सुखे गोवीत ओवीत त्याची ओढितो स्मरणी.
विशेषतः माधवराव आणि रमाबाई यांच्यातील हळुवार भावनिक नाते अनेक छोट्या छोट्या प्रसंगातून रंगत जाते. जर्द किनारी लाल लेहंगा उघड्या टाचांवर घुटमळतो, माथ्यावरचा रुमाल पिवळा काळ्या कुडत्यावर फडफडतो.
खेडं अतिशय जुन्या काळातलं, त्यामुळे आमच्याकडे सगळे हे बारा बलुतेदार, नंतर गाणारे वासुदेव, ते गावगाडामध्ये लिहिलंय ना अत्रेंनी, तसं ते सगळं त्याच्यात सगळं माझ्या लहानपणापासून परिचयाचं होतं.
समाजाने अस्पृश्य ठरवलेली महाराजी जात आणि अगदी शेजारच्या तालुक्यातून आला असला तरी पोरका आणि परदेसी अशा अवस्थेत सोनकांबळे यांचं बालपण गेलं. डोंगराचा एक तुटलेला कडा दोन चार उंच माडांएवढा उभा आहे आणि त्याच्या पायाशी केवढं तरी विवर, सगळ्या जगाचा काळोख त्यातच असावा. अशी शाब्दिक अर्थाच्या पलीकडचे काहीतरी जाणवून देणारी ही कविता आहे कवी ग्रेस यांची. विराट घुमटातुनी गळत सावल्यांची घरे, उजाड शिशिरातली गहन सावळी मंदिरे.
हिमात जडली कुठे तरल स्वप्न भूमी निळी, तसेच घन मंद हे हृदयी लागलेले झरे. महाभारतातील माणसे ही हाडामासाची, केलेल्या कृत्यांची फळे निमूटपणे भोगणारी, स्वतःच्या आयुष्याची गती बदलता न येणारी आहेत. त्यातील घटना, त्यातील व्यक्तींच्या भावना या मानवी पातळीवरच्या आहेत असं कर्वे म्हणतात. एकोणीसशे सदुसष्ट साली प्रसिद्ध झालेल्या मृत्युंजय या कादंबरीत कर्णाच्या अंतरंगात शिरून त्याच्या मनोविश्वाचा शोध घेण्याचा प्रगल्भ प्रयत्न सावंतांनी केला आहे. महारवाडा, तिथली चावडी, चावडीसमोरचं पटांगण, तिथले खेळ, भांडण तंटे हे सर्व त्यांच्या बालपणीच्या भावविश्वात रुतून बसलेलं आहे.
या कविता संग्रहातल्या कविता सुट्या सुट्या असल्या तरी एका अदृश्य अशा धाग्यांनी त्या एकमेकींशी बांधलेल्या आहेत. मध्यमवर्गीय स्त्रीचं जगणं या सगळ्या कवितांच्या केंद्रस्थानी आहे.
वाटेमध्ये एखादी आंब्याची कोय सापडावी आणि ती रुजवावी आणि तिचा मोठ्या आम्रवृक्षामध्ये रूपांतर व्हावं, तसा माझा झाडाझडतीचा अनुभव आहे.
मी साधारण साठच्या दशकात कविता लिहू लागलो होतो आणि त्यामध्ये माझी योगभ्रष्ट नावाची दीर्घ कविता ती जेव्हा प्रकाशित झाली सत्यकथेच्या अंकांमधून, तेव्हापासून एक विशिष्ट अशी ओळख माझ्या कवितेला मिळाली असं म्हणता येईल.
ग्रंथयात्रेच्या शंभराव्या भागात सर्वांचं स्वागत. आज आपण नंदा खरे यांची उद्या ही कादंबरी समजून घेणार आहोत. यापुढेही ग्रंथयात्रा चालू राहील. या मालिकेत कोणती पुस्तके प्रकाशात येतील ते पाहण्यासाठी हे चॅनल पाहत रहा.